चला तर मग आज आपण रशियन भाषेत हवामानाबद्दल बोलणे शिकूया. रशियनमध्ये हवामान कसे आहे असे विचारायचे झाल्यास काकाया पागोदा असे विचारतात. काकाया पागोदा सेगोदन्या. What is the weather like today? जर तुम्हाला थंडी वाटत असेल तर होलोडना असे म्हणा. जेनो dash I am cold. आणि जर उष्णता जाणवत असेल तर झारको हा शब्द वापरा. सेगोदन्या ओचेन dash days. Today is very hot. पाऊस पडत असल्यास इद्योत दाश हलन दा असे म्हणतात. एकेरी अवतरण चिन्ह संयोग चिन्ह एकेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. It's raining. बर्फ पडत असेल तर इद्योत स्नेग असे सांगा. आणि जर तुम्हाला अधिक रशियन शब्द शिकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकेरी अवतरण चिन्ह एम डॅश एकेरी अवतरण चिन्ह पूर्णविराम. It's snowing. आता तुम्ही रशियन भाषेत हवामानाबद्दल बोलू शकता. पुढील भागात आपण रशियनमध्ये वेळ विचारायला शिकू.